राज्यातील बहुप्रतीक्षित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज 264 नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान पार पडलं. या निवडणूक प्रक्रियेतून जवळपास 1 कोटी मतदार, 6042 सदस्य आणि 264 नगराध्यक्षांची निवड करण्यात येणार आहे. यासाठी गेले 15 दिवस रणधुमाळी सुरू होती. या निवडणुकीत सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडी मैदानात असली तरी बऱ्याच ठिकाणी महायुतीतल्या पक्षांमध्येच लढत पाहायला मिळाली. मतदानाची वेळ संपली तरी सांगोल्यात सर्वच मतदान केंद्रावर लांबच लांब रांग पाहायला मिळाली. दरम्यान 5:30 वाजता मतदान केंद्राचे दरवाजे बंद करून घेण्यात आले, तरी जे मतदार 5:30 पूर्वी आत आले त्यांना मतदानासाठी वेळ देण्यात आलेली आहे. या मतदान केंद्रावरून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
नगरपालिकेच्या मतदानाची वेळ संपल्यानंतर म्हणजे बरोबर 5:30 वाजता सर्व गेट बंद करण्यात आलेली आहेत आणि जे 5:30 पूर्वी आत मतदान केंद्रात पोचले होते त्यांच्या आता रांगा लागलेल्या आहेत. हे सांगोल्याचं चित्र आहे. ज्या पद्धतीनं अजूनही रांगा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, वेळ संपलेली आहे, अजूनही ह्या ज्या मतदानाच्या रांगेत या महिलांची संख्या आहे तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे आणि चारी बाजूनी जेवढे वॉर्ड आहेत या सगळ्याच प्रभागात ही गर्दी दिसते. अजूनही या सर्वच ठिकाणची गर्दी संपलेली नाही आहे आणि आता येणाऱ्या नवीन मतदाराला मात्र आत प्रवेश देण्यात आलेला नाही आहे. सर्व बाहेरचे गेट बंद करण्यात आलेले आहेत आणि हा जो उत्साह आहे, हा वाढलेलं मतदान जे आहे हे कोणाला फायदेशीर ठरतं हेही कळणार आहे. आणि आता साधारण 3:30 पर्यंत सांगोल्यात 50% घरात मतदान झालं होतं आणि आता ह्या उरलेल्या 2 तासामध्ये ज्या पद्धतीने रांगा वाढलेल्या आहेत हे पाहता सांगोल्याचं मतदान 68 ते 70% जाऊ शकतं आणि हे जे वाढलेलं मतदान आहे हा खऱ्या अर्थाने कोण इथला सत्ताधारी असेल हा निर्णय ठरवणार आहे. कॅमेरामॅन प्रवीणसह सुनील दिवाण, ABP Majha, Sangola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.